नमस्कार मंडळी, Prabhas Kitchen या मराठी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर काही दिवसांवर आषाढ महिना आलेला आहे आणि प्रत्येक घरात आषाढ हा तळला जातो. तर या महिन्यामध्ये भरपूर वेगवेगळे पदार्थ बनवले जातात. त्यातलाच एक पदार्थ मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, तो म्हणजे गूळ घातलेल्या गव्हाच्या पिठाच्या खुसखुशीत पुऱ्या. अगदी साधी सोपी रेसिपी आहेत. रेसिपीला सुरुवात करतोय. तर यासाठी मी इथे सर्वात अगोदर एक वाटी चिरलेला गूळ घेतलेला आहे. कोणत्याही प्रकारचा गूळ तुम्ही इथे घेऊ शकता. ज्या वाटीने गूळ घेतला होता त्याच वाटीने थोडं कमी पाणी घेतलेलं आहे. साधारण कोमट पाणी मी इथे घेतलेलं आहे. आता आपण गूळ मस्तपैकी विरघळून घेऊयात. तुमच्याकडे जर वेळ असेल तर तुम्ही गॅसवर पाणी गरम करून त्यामध्ये गूळ विरघळून घेऊ शकता. फक्त कणिक मळताना ते थंड करून वापरावं. आता इथे गाळणीने आपण गाळून घेऊयात. जर गुळाचा एखादा खडा राहिला असेल तर तो बाजूला होतो. आता आपण इथे बघू शकता 2 वाट्या गव्हाचे पीठ घेतलेलं आहे. व्यवस्थित असं चाळून घेतलेलं आहे. जास्त बारीक पीठ दळल्यामुळे यामध्ये खुसखुशीत पुऱ्या होण्यासाठी बारीक रवा मी घातलेला आहे. आता हा बारीक रवा मी इथे पाववाटी प्रमाणात घेतलेला आहे. सोबत चिमूटभर मीठ घातलेलं आहे, म्हणजे आपला पदार्थ छान असा रुचकर होतो. इथे मी 2 चमचे कडकडीत तेलाचे मोहन केलेले आहे. तुम्ही तूपसुद्धा इथे घालू शकता. सोबत मी वेलची सुंठ पावडरसुद्धा यामध्ये स्वादासाठी घातलेली आहे. तेल गरम असल्यामुळे मस्तपैकी आपण चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून गुळाचं जे पाणी होतं ते घालून आपण हे पीठ छान असं मळून घेऊयात. जेवढं पाणी मावेल तेवढंच पीठ घेऊन छान असं मळून घ्यायचं आहे. तर इथे कणिक भिजवून तयार झालेली आहे. अशा प्रकारचा एक उंडा घेऊन आपण इथे चपाती लाटून घेऊयात. तुमच्याकडे जर वेळ असेल तर तुम्ही इथे छोट्या छोट्या पुऱ्यासुद्धा लाटून शकता. तर बघू शकता इथे मी सारखीच मस्त अशी चपाती लाटून घेतलेली आहे. वाटीच्या साहाय्याने त्याच्या पुऱ्या मी तयार करणार आहे. आता तुम्हाला जर हवं असेल तर यावरती आपल्याला खसखस घालायची आहे, नाहीतर तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. पुन्हा एकदा लाटण्याने लाटून घेऊन आता आपण बघू शकता किनारी असलेल्या वाटीच्या साहाय्याने पुऱ्या इथे पाडून घेऊयात. तर मस्त अशा सर्वच पुऱ्या मी या प्रकारे करून घेतलेल्या आहेत. चला तर लगेच तळून घेऊयात. अगोदरच तेल गरम करून घेतलं होतं. गॅसची फ्लेम थोडी मध्यम करून जेवढ्या मावतील तेवढ्याच आपल्याला यामध्ये पुऱ्या घालून त्या मस्त अशा तळून घ्यायच्या आहेत. गूळ घातल्यामुळे यांचा कलर रोजच्या पुरीपेक्षा थोडा वेगळा होतो. तर बघू शकता इथे मस्त अशा टम्म आपल्या इथे गुळाच्या पुऱ्या फुगलेल्या आहेत. याच पद्धतीने सर्व पुऱ्या तळून घेतलेल्या आहेत. मी नेहमी साध्या सोप्या रेसिपी तुमच्यासोबत शेअर करत असते. त्यातल्या तुम्ही कोणत्या ट्राय केल्यात हेही मला कमेंट्सद्वारे नक्की कळवा. आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करणं पूर्णतः फ्री आहे. तोपर्यंत पुन्हा आपण अशा साध्या सोप्या रेसिपींसोबत भेटणार आहोत. धन्यवाद.